चहा.
पिली की चहा पिली.
हां.
दिवाबत्ती झाली.
हां.
चहा घेतला, आता बसली.
बसली ना? मग आता आज काय करते तू?
आता काय मासवडी करावं म्हणलं.
मासवडी करते का? बरं, सांग मग काय काय घेतलंय मासवडीला आता?
काय हिरव्या मिरच्या, लसूण, कोथमीर, जिरं, ओवा, हळद, मीठ, बेसन पीठ.
हां. हां. एक वाटी बेसन घ्यायचं ना?
हा.
आणि जिरी, मोहरी.
तीळ, खोबरं.
बरं, चालतंय.
जिरी, मोहरी.
बरं.
ते बारीक करायची मिरची.
बरं, टाकायत काय काय करायचं सांग बारीक. मिरची आणि लसूण घ्यायचं ना?
हा.
चालतंय. जिरी, ओवा, लसूण, कोथिंबीर. आता ह्याचं मस्त आपल्याला आहे ना वाटण करून घ्यायचं छानपैकी, आहे का ना? गॅस पेटून घेते आहे ना. कढई ठेवून घ्यायची छानपैकी आता अशी.
गॅस पेटवलाय.
मस्त तेल टाकून घ्यायचं.
तेल.
आता मस्त तेल टाकलं आहे ना का?
हा, आता जिरं टाकते.
थोडं जिरं टाकून घ्यायचं. बघा आता मस्त पीक काय असेल का मासवड्या.
मासवडी.
कशात बनवतात का त्या, कशासाठी?
खायला चवीनी.
पण त्या माळात पण बनवतात ना ग?
नाही, माळाच्या नाही त्या.
नाहीत का?
त्या थापेवड्या असतात.
थापी वड्या वेगळ्या असतात काय?
थापेवड्या वेगळ्याच असतात. हे भरायचं त्यात तीळ, शेंगदाण्याचं कूट, हे भरून करतात ह्या.
आता हळद टाकली, हिरवी मिरचीचा ठेचा. आता मस्त ह्यात हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि ओवा आहे ना, हे छान असं परतून घ्यायचं. मासवडी बनवते आका छानपैकी आता. नुसार मीठ टाकायचं आहे ना? आता पाणी ओतून घ्यायचं. आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं छानपैकी. आता आका उकळी आली त्याला.
येऊ दे की.
वैरायचं का आता ती? बरं, चालतंय. होय, एक दादा म्हणले आता अक्काला म्हणाव पाटवडी रस्ता दाखव. हां, काय हां?
दाखवते ना.
बरं, दाखव. चांगली अशी उकळी आणून द्यायची.
हा, म्हणजे लगेच पीठ शिजत.
बरं, मग असं वैरायचं आता. बा कशा आका वैरते. वैरत राहायचं सारखं ना असं. बाबा, असं चांगलं हे होऊन द्यायचं पीठ आहे का ना?
ह्या काही असं हटून घेतलंय आता. बघा कसला गोळा बांधलाय.
बघा.
हा, छान असा गोळा घ्यायचा घट्ट मळून.
घट्ट झालाय, आता मला थापायचं.
आता ही पळपूट घेतलाय आकाने, त्याला पाणी लावलंय थोडंसं.
आणि थोडं लावलंय.
हां.
तेल वतायचं थोडं.
तेल वतायचं थोडं आणि असं पळपुटाला लावून घ्यायचं छानपैकी. झालाय का नाही? असा घ्यायचा. आता हे बघू शकता, आता कशी करते आका बघा आता. गरम गरम पटापटा वळायचा.
असा गोळा करायचा आणि असं थापायचा.
हां. बघा आता कशी करते मासवडी आमच्या अक्का. गरम गरमच हाय तवर करून घ्यायचं आहे का नाही?
मग नाही थापा येत.
हा, त्यांना सांग मग.
गरमच थापावं लागतं, पोळत पोळत हात.
हा.
मग निवल्यावर नाही थापा येत.
हा, गरम गरम हाय तवरच थापून घ्यायचं. मग तरच ती लांबते. आणि थोडंसं पाण्यात हात घेऊन थापायचं आहे ना आका?
थापायचं. हाताला पोळतं म्हणून पाण्याचा हात.
हा, त्यांना सांग मग.
हाताला पोळत नाही मग पाण्याचा हात घेतला.
हा, मग गरम गरमच थापायचं. बा कसं पिवळं झरत केलं छानपैकी. आमच्या आका पहिल्याला करायचे अशा मासवाड्या. आता काय टाकायचं आका?
आता हे खोबरं, तीळ.
आता हे आपण खोबऱ्याचा खिस करून घेतलाय मिक्सरला. कुणी खिसून पण टाकू शकता आहे का नाही?
खिसूनच टाकतात पण आम्ही बारीक केलाय आम्ही.
आमच्याकडे होता म्हणून आम्ही टाकला आता खिसा. हा, मिक्सरला तीळ टाकून घ्यायचं असं छानपैकी. खोबरं आणि तीळ टाकलं आहे ना, छानपैकी असं वाटीने ना दाबून घ्यायचं. मस्त थापून झालं ना का?
हा, चांगलं झालं थापून बघा की.
हा, छान.
कसल्या झाल्यात.
हा, थोडी कोथमीर टाकून घ्यायची. पुन्हा थोडं दाबून घ्यायचं आहे का नाही?
थोडं असं चोपलं म्हणजे मग चिटकतं.
आता मस्त कट करून घ्यायचे ना वड्या.
हां.
बघा आता कशा कापते आका. आता मस्त आकाने कट करून घेतले जात आहे ना आका?
हा, हो का.
दाखव.
हो का, बघा.
हा, किती छान झालं तर. दाखव एक हाता माझ्या.
मग
बघू शकता मस्त अशी वडे झाली आहे का? बघताच खाऊ वाटते नुसती. छान झाल्यात. मग अशा ताटात काढून घ्यायचं छानपैकी आहे का? घ्यायचा सगळं काढून.
आता बघू शकता, इथं मस्त आकाने अशा कट करून घेतल्यात मासवड्या आहे ना.
बघा कशा झाल्या त्या.
आता नक्की असं तुम्ही करून बघा.
करून बघा.
हां.
खाऊन बघा.
हां.
कशा झाल्या ती सांगा.
हां.
पुन्हा सांगा काय करायचंय ती.
त्यांना आता मग त्यात पाटवडे रस्सा करून दाखवा.
हा.
उद्या करू पाटवडे रस्सा त्यांना.
हा, दाखवू दाखवू.
पाटवडे वडी आणि मस्त असा रस्सा. आणि हे अशा मस्त ह्याला म्हणतात मासवड्या.
ह्याला म्हणतात मासवडी.
बघा, आणि ती गरम गरम थापून घ्यायचं ना सांग आहे ना का?
हा, गरम थापावं लागतं. खायला कवर बी खा, पण गरमच करावं लागतं.
हा, नाहीतर मग पुन्हा येत नाही ना.
थापा येत नाही निवल्या.
चालते. कशी वाटली आमच्या आकाची मस्त अशी मासवडी नक्की कमेंट करून सांगा, आहे का नाही?
बघा.
चालते, आता आम्ही मस्त जेवण करतो म्हणा, आहे ना आका?
हा.
बाय बाय कर.
Bye bye.
हा.